Shri Swami Samarth, जय जय Swami samarth. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया. बाप्पाच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. प्रत्येक महिन्याच्या कृष्ण आणि शुक्ल पक्षातील चतुर्थी तिथी ही गणेशाला समर्पित असते. कार्तिक महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथी ही गणाधिप संकष्टी चतुर्थी म्हणून ओळखली जाते. या दिवशी श्री गणेशाची पूजा केली जाते. तसेच आपल्या जीवनात जी काही संकट आहे त्यांच्यावर मात करण्यासाठी उपवासही केला जातो. गणाधिप संकष्टी चतुर्थीचे व्रत केल्यामुळे त्या व्यक्तीला गणपती बाप्पाची विशेष कृपा प्राप्त होते. तसेच या दिवशी गणेशाची पूजे अर्चनासह व्रताचा संकल्प करायला हवा. त्यामुळे आपल्याला सुख आणि सौभाग्य प्राप्त होते. या दिवशी मनोभावी व्रत केल्याने सर्व संकटापासून मुक्ती मिळते. आता या दिवशी जर काय आपण उपाय श्रद्धेने जर केल्यास किंवा सेवा केल्या तर त्या खूपच प्रभावी ठरत असतात. कारण आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटे हे येत असतात आणि त्या संकटांचा वेग कमी करण्यासाठी आपण या दिवशी काही सेवा किंवा काही सोपे सोपे उपाय देखील करू शकतो. आपल्या मुलांची प्रगती असेल, मग त्या अभ्यासातली असेल किंवा मुलांनी प्रत्येक क्षेत्रामध्ये यश मिळावे असं वाटत असेल किंवा त्यांना पाहिजे तसे मार्क्स मिळत नसतील, त्यांचं अभ्यासामध्ये लक्ष लागत नसेल, लहान मुलं घरात खूप चिडचिडेपणा करत असतील किंवा मुलांना वाईट संगत लागलेली असेल किंवा मग मुलगा लहान असेल, मोठा असेल, मुलगी असेल, कोणीही असेल, कोणाच्याही बाबतीत जर काही समस्या असतील तर त्या समस्या दूर होण्यासाठी आपण या दिवशी कोणते उपाय करावे व कोणत्या सेवा कराव्या याबद्दलची सर्व माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहेत. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंट बॉक्समध्ये गणपती बाप्पा मोरया किंवा श्री Swami samarth नक्की लिहा. आता कार्तिक महिन्याच्या कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथी ही 18 नोव्हेंबरला संध्याकाळी 6:55 सुरू होईल, तर दुसऱ्या दिवशी म्हणजे 19 नोव्हेंबरला संध्याकाळी 5:28 संपेल. 18 नोव्हेंबरला गणाधिप संकष्टी चतुर्थीचे व्रत आपल्याला करायचे आहे. तसेच या दिवशी आपल्याला संध्याकाळी चंद्राला अर्घ्य देखील द्यायचे आहे. चंद्रोदय संध्याकाळी <clears throat> आहे. या दिवशी आपल्याला काही उपाय करायचे आहे. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपण सकाळी लवकर उठायचं आहे. त्याच्यानंतर ब्रह्ममुहूर्तावरती उठून आपण पूजा करायची आहे, सेवा करायची आहे. कारण आपण जी काही सेवा करतो तर त्या सेवेचे फळ आपल्याला 100% मिळत असतं. तर आता या दिवशी आपल्याला भगवान श्री गणेशाची पूजा करायची आहे. प्रत्येक घरामध्ये गणपती बाप्पांची मूर्तीही असतेच, तर आपल्याला गणपती बाप्पांना अभिषेक करायचा आहे. शुद्ध जलाने अभिषेक करायचा आहे. त्यानंतर पंचामृताने अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना ओम गण गणपते नमहा, ओम गण गणपते नमहा या मंत्राचा जप करत राहायचा आहे. तसेच अभिषेक केल्यानंतर जे काही पाणी आहे त्यामधील थोडंसं पाणी आपण ग्रहण करायचं आहे आणि आपल्या मुलांना देखील हे पाणी ग्रहण करायला सांगायचं आहे. त्यामुळे मुलांच्या अभ्यासामध्ये प्रगती होईल, नोकरीमध्ये प्रगती होईल असं मानलं जातं.
भरपूर वेळा आपल्या मुलांना अनेक अडथळे असतात, अडचणी असतात, आपल्या मुलांना येडापिडा देखील मागं लागलेली असते किंवा काही वेळेला नजरबाधा, नजरदोष झालेला असतो. कारण प्रत्येक व्यक्ती ही चांगली असेलच असं काही नसते. आपल्या शेजारचे नातेवाईक सर्व चांगले वाटत असतात, पण एखाद्याच्या मनामध्ये जर आपल्या मुलाबद्दल नकारात्मकता असेल तर त्याचा प्रभाव देखील त्या मुलांवरती पडत असतो. फक्त एखाद्याची नजर जरी वाईट असली तरी पण त्याचा प्रभाव मुलावरती पडत असतो. मुलांची प्रगतीही कुठंतरी खुंटत असते आणि याचा अनुभवही आपल्याला येत असतो. तर आता आपण गणपती बाप्पाला अभिषेक करून झाल्यानंतर गणपती बाप्पाला आवडीच्या वस्तू अर्पण करायच्या आहेत. म्हणजेच काय, तर त्यांना दुर्वांची जुडी अर्पण करायची आहे, जास्वंदाचं लाल फूल अर्पण करायचं आहे, तसेच गणपती बाप्पांना हळदी कुंकू लावायचं आहे आणि त्यानंतर तुम्ही मोदक देखील अर्पण करू शकता, गुळ खोबऱ्याचं नैवेद्य देखील अर्पण करायचं आहे. आता आपल्याला या दिवशी एक उपाय करायचा आहे. हा उपाय तुम्ही सकाळी करू शकता किंवा संध्याकाळी करू शकता किंवा सायंकाळी केला तरी देखील चालेल. अगदी तुमची मुले बाहेर परगावी शिक्षणासाठी असतील किंवा नोकरीसाठी असतील तरी पण त्यांच्यासाठी तुम्ही हा उपाय करू शकता. तर या उपायासाठी आपल्याला हिरवे मूग घ्यायचे आहेत. आता हिरवे मूग घेताना आपल्याला 108 अख्खे हिरवे मूग घ्यायचे आहेत. तसेच आपल्याला हिरव्या रंगाचं कापड देखील घ्यायचं आहे. अगदी छोटंसं हाताएवढं हिरव्या रंगाचं कापड घ्यायचं आहे तरी पण चालेल. एखाद्या वाटीमध्ये हिरवे मूग घ्यायचे आणि हिरवा कपडा आहे तो आपल्याला गणपती बाप्पांच्या जवळ ठेवायचा आहे. देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. तुम्ही शुद्ध तुपाचा दिवा लावू शकता किंवा तिळाच्या तेलाच्या, मोहरीच्या तेलाचा देखील दिवा प्रज्वलित करू शकता. हा दिवा प्रज्वलित झाल्यानंतर दिव्याला हळदी कुंकू वाहायचं आहे, फूल वाहायचं आहे आणि आपण आसन घेऊन बसायचं आहे. आसन रंगाचं नसावं, तसंच आपण रंगांची वस्त्र देखील पूजा सेवा करताना परिधान करायचे नाहीत. आपण जर असे केले तर आपण जो काही उपाय करत आहे तर किंवा जी काही सेवा करत आहे ती सेवा सफल ठरत नाही. आपण जो काही उपाय करत आहे त्याबद्दल आपण देखील कुणालाही सांगायचे नाही, कारण की प्रत्येक व्यक्तीला आपल्या मुलाबद्दल चांगलेच वाटत असेल असं काही नाही. आता 108 हिरवे मूग आपण एका वाटीमध्ये घ्यायचे आहेत आणि त्यानंतर आपल्याला ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः या मंत्रांचा जप करत करत आपल्याला हिरव्या मूग हिरव्या कपड्यावरती ठेवायचा. अशा प्रकारे आपण 108 वेळा ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि ते हिरवे मूग आपल्याला त्या कपड्यावरती ठेवायचे आहेत. आता हे ठेवून झाल्यानंतर याची पोटली बनवायची आहे आणि ही पोटली आपण आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायची आहे. आपली जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती गणपती बाप्पाला सांगायची आहे. मग मुलांच्या अभ्यासामध्ये प्रगती होत नसेल, नोकरीमध्ये होत नसेल तर काहीही कोणतीही अडचण असेल तुम्ही तर ती गणपती बाप्पांना सांगायची असेल. जर मुलांना नजरबाधा झालेली असेल तर ते सुद्धा तुम्ही मनापासून आणि श्रद्धेने बाप्पाला सांगायचे. त्यानंतर ही पोटली बाप्पाजवळ राहून द्यायची आहे आणि आता संध्याकाळी जेव्हा मुले झोपतात तेव्हा मुलांच्या उशीखाली आपण ही पोटली ठेवायची आहे. किंवा जर तुमची मुले परगावी शिक्षणासाठी असतील, नोकरीसाठी असतील तर ते आल्यानंतर ते जास्तीत जास्त वेळी ज्या ठिकाणी राहतात, ज्या ठिकाणी बसतात उठतात त्या ठिकाणी आपल्याला ही पोटली ठेवायची आहे. मग बेडरूममध्ये एखाद्या ठिकाणी ते जास्त वेळ राहत असतील तर त्या ठिकाणी तुम्ही त्याची पोटली ठेवू शकता. अगदी तुम्ही हॉलमध्ये ठेवून ठेवली तरी पण चालेल. आपल्या मुलांचे नाव घेऊन ती पोटली आपण तिथे ठेवायची आहे. तसेच आता ही पोटली आपल्याला रात्रभर तिथेच राहू द्यायची आहे आणि उशाखाली पोटली ठेवली असेल तर ती पण तिथंच रात्रभर राहू द्यायची आहे. कारण दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यानंतर आपण आंघोळ करायची आहे, देवपूजा करायची आणि ती पोटली आपल्याला उचलायची आहे. ही पोटली उचलून जवळपास असणाऱ्या गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये जायचं आहे. आता जवळपास समजा गणपती बाप्पांचं मंदिर असेल तर ठीक, नसेल तर लक्ष्मी मातेचं मंदिर असेल किंवा भगवान शंकरांचं मंदिर असेल किंवा कोणतंही मंदिर असेल तर तिथं गणपती बाप्पांचा फोटो किंवा मूर्तीही असतेच. आपण तिथंही पोटली घेऊन जायचं आहे. जाताना बाप्पाला ज्या काही वस्तू प्रिय आहेत त्या सर्व वस्तू तुम्ही घेऊन जायच्या आहेत. बाप्पांना 21 दुर्वांची जुडी असेल, जास्वंदीचं फूल असेल, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य असेल, पेढ्याचा नैवेद्य असेल, बर्फी असेल, मोदक असेल तर हे तुम्ही अर्पण करायचं आहे. आणि अर्पण करताना तुम्ही शुद्ध तुपाचा दिवा देखील प्रज्वलित करू शकता. अगदी तिथे दिवा प्रज्वलित असेल तर त्या दिव्यामध्ये आपण थोडंसं तेल देखील टाकलं तरीसुद्धा चालेल. आणि आता यानंतर आपल्याला जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे तर ती पहिल्यांदा आपल्याला गणपती बाप्पाच्या बाहेर जिथं मूषक आहे त्या मूषकच्या कानामध्ये सांगायची आहे. त्यानंतर आपण बाप्पाला हे हिरवे मूग त्यांच्या चरणाजवळ अर्पण करायचे आहेत. अर्पण करत असताना आपली इच्छा, मनोकामना, मुलांची प्रगती, कोणत्या क्षेत्रामध्ये प्रगती होत नाही ते देखील सांगायचं आहे. म्हणजे ज्या काही अडचणी येईल तर ते तुम्ही बाप्पाला सांगायचे आहे. आणि यानंतर आपण आपला उजवा हात बाप्पाच्या कानावरती ठेवायचा आहे, तसेच डावा हात आपण आपल्या छातीवरती ठेवायचा आहे आणि आपली इच्छा, मनोकामना तुम्ही बाप्पांना सांगायची आहे. अगदी मुलांबाबत ज्या अडचणी असतील तर त्या देखील सांगायच्या आहेत. आता आपण इच्छा एकदा का मनामध्ये पकडली की तीच इच्छा आपण सांगायची आहे किंवा ज्या कारणासाठी हा उपाय आपण केला आहे तेच कारण आपण बाप्पाला सांगायचे आहे. आता बाप्पाला सांगून झाल्यानंतर आपण बाप्पाचे परत मनोभावे दर्शन घ्यायचे आहे. तिथेच बसून आपण ओम गण गणपते नमः या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे. आता तिथं जप करणे जर शक्य नसेल तर घरी येऊन देखील तुम्ही तो जप करू शकता किंवा जरी तुम्हाला श्रवण केला तरी पण चालेल. आता बाप्पाचे दर्शन घेतल्यानंतर आपण डायरेक्ट घरी जायचं आहे. आपण कुठंही मध्ये थांबायचं नाही, कारण आपण जो काही उपाय करत आहोत, जी काही सेवा करत आहोत तर ती सेवा ही फलदायी ठरत नाही. तसेच मासिक धर्म असेल किंवा सुतक असेल तर या काळामध्ये आपल्याला हा उपाय किंवा ही सेवाही करता येणार नाही. अशा वेळेस तुम्ही पुढच्या संकष्टी चतुर्थीला हा उपाय केला तरी पण चालेल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. पुन्हाच भेटू अशाच एका नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री Swami samarth, जय जय Swami samarth, गणपती बाप्पा मोरया.